रसिक श्रोते हो, नमस्कार. असंही घडू शकतं या कथासंग्रहातली एक लघुकथा ऐकूया. कथा ऐकण्यापूर्वी लेखकाचा अल्पपरिचय मी आपल्याला करून देतो. श्रीयुत चंद्रशेखर रामचंद्र टिळक एक हरहुन्नरी, चतुरस्र आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखतो. व्यापक सामाजिक बांधिलकी, उच्च कोटीची व्यासंगी साहित्याभिरुची, जागरूक आणि निर्भीड बाण्याची संतुलित पत्रकारिता, सामाजिक उत्तरदायित्व ठळकपणे अधोरेखित करणारी कर्तव्यपरायणता, अंगीकृत कार्याशी असलेली रिद्ध समरसता आणि अनेकविध पुरस्कारांनी सन्मानित झालेलं त्यांचं वैचारिक अधिष्ठान. मित्रहो, ही त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची गौरवशाली मानांकनं आहेत. चिंतनात्मक, प्रबोधनात्मक आणि शाश्वत जीवनमूल्यात्मक जाणीवा आपल्या साहित्यकृतीतून जोपासणारा हा अवलिया अगदी सहजच आपल्या अंतरंगात स्थिरावतो आणि आपलं स्वतःचं आढळ स्थान स्थापित करून त्या जाणीवांची रुजवण समाजमनावर लीलया करतो. चंद्रशेखर टिळक यांना ऐकणं ही श्रोत्यांसाठी मोठी पर्वणी ठरेल. मग चला तर आपण ही या श्रोतृवर्गाचा एक भाग होऊया आणि हर्षोल्लासात निनादणाऱ्या अखंड आणि अवीट गोडीत तृप्त होऊयात. सिनेमा, लेखक चंद्रशेखर टिळक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सिनेमा. मुंबई युनिव्हर्सिटीच्या Kalina campus W R I C म्हणजे वेस्टर्न रिजनल इन्स्ट्रुमेंटेशन सेंटरमध्ये पहिल्या मजल्यावर एक वर्कशॉप सुरू होतं. वर्कशॉप होतं सिने दिग्दर्शन या विषयावर. आपापली स्वप्न साकारण्याकरता लांबून लांबून वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले वीस ते बावीस विद्यार्थी तीन दिवसाच्या या वर्कशॉपमध्ये बरेच जण या ग्लॅमरस सिनेसृष्टीची ओळख करून घेण्याकरता आलेले होते. कुणी नट, कुणी दिग्दर्शक, कुणी पटकथाकार, सिनेमाच्या संदर्भात आपापली कला वाढवण्याकरता, शिकण्याकरता आलेले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विषयात आपलं करिअर करून भरपूर पैसा कमावण्यासाठी आलेले. या विद्यार्थी विद्यार्थिनीची वयोमर्यादा साधारण बावीस ते पंचवीस वर्षांपासून ते ऐंशी वर्षांपर्यंत. त्यातलेच एक शेखर साने नुकतेच रिटायर्ड झालेले. अंदाजे वय साठ ते बासष्ट वर्ष. येण्या अगोदर शेखरनी बापूसाहेबांना फोन करून विचारून घेतलं, बापूसाहेब, माझं वय साठ आहे, तुमच्या या दिग्दर्शकांच्या वर्कशॉपमध्ये प्रवेश मिळेल की नाही? का सगळी तरुण मुलं मुलीच आहेत?
त्यावर बापूसाहेब हसून म्हणाले, कदाचित तुम्हीच तरुण असाल या वर्कशॉपमध्ये. ऐंशी वर्षांच्या पुढचे सुद्धा विद्यार्थी येतात या वर्कशॉपमध्ये. तुमच्याकडे काही नवीन करण्याची जिद्द आणि चिकाटी असली म्हणजे झालं. शेखरनं सुटकेचा निश्वास टाकला. चला, म्हणजे क्लासला जायला तरी हरकत नाही. बापूसाहेब सगळ्या विद्यार्थ्यांना समजावत होते. तीन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये सिनेमाच्या सगळ्या बाबी समजून घेणं किती कठीण आहे. सिनेमा, त्याचे प्रकार, ad film, video film, feature films वगैरे. सिनेमा एक व्हिज्युअल मीडिया, व्हिज्युअल अनुभव आहे. एक स्टोरी सिनेमाच्या साह्यानं तुम्हाला लोकांसमोर मांडायची आहे. वेळ दोन तीन तास. नट नटी, म्युझिक, कॉस्ट्यूम, साऊंड या सगळ्यांचं मिळून पडद्यावर प्रदर्शित होणारं एक सुंदर चित्र म्हणजे सिनेमा. बापूसाहेबांच्या या इंट्रोडक्टरी भाषणानं सर्वच विद्यार्थी भारावून गेले होते. त्यानंतर त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला आपापला परिचय करून द्यायला सांगितलं. एक एक करत सगळेजण आपला परिचय देत होते. मी शेखर साने, वय वर्ष साठ. तरुणपणातली सगळी वर्ष संसार करण्यात, मुलं मोठी करण्यात, त्यांची शिक्षणं करण्यात आणि वाढत्या महागाईशी सतत लढण्यात गेली. अभिनय, नाटकाची आवड होती, गाण्याचीही आवड होती, पण स्वतःची आवड आणि हौस हे पुरवण्याकरता लागणारा वेळ आणि पैसा दोन्ही अपुरच होतं. म्हणूनच मराठी पेपरमध्ये ही ॲड वाचली आणि बापूसाहेबांच्या वर्कशॉपला हजर झालो. इथून शिकून पुढं मागं जमल्यास सिनेमा करायचा आहे. खरं तर गेली चाळीस वर्ष थिएटरमध्ये जाऊन मी कोणताच सिनेमा पाहिलेला नाही. सिनेमाबद्दल ज्या काही कल्पना आहेत त्या जुन्या काळात मी पाहिलेल्या चित्रपटांच्याच आहेत. आता उदाहरण म्हणून मराठीत श्यामची आई, माणूस, शेजारी किंवा हिंदीत दो आखें बारा हात, मुगले आझम, चौदहवी का चांद, गन्स ऑफ नायरॉन वगैरे वगैरे. शेखर साने नुसता बोलच सुटला होता, झपाटल्यासारखा. तुम्ही म्हणाल, चाळीस वर्षे चित्रपट न पाहिलेला हा माणूस सिनेमा काय करणार? पण मी करणार आहे आणि म्हणूनच मी इथं आलो आहे. बापूसाहेबांनी बेल वाजवली. शेखर सानेची वेळ संपली होती. शेखर सानेनं तीन दिवसांचा तो वर्कशॉप यशस्वीरित्या पूर्ण केला. शेवटच्या दिवशी आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांची एकमेकांशी वैचारिक देवाणघेवाण झाली. एकमेकांचे पत्ते, टेलिफोन, मोबाईल नंबर आदानप्रदान झाले. एकमेकांना लवकर भेटण्याचंही ठरलं आणि सगळेजण वेगवेगळे झाले. अर्थात शेखर सानेनं स्वतःला निर्माता, दिग्दर्शक जाहीर केल्यामुळं पाच सहा व्यावसायिक धूर्तांनी त्याचा नंबर आधीच लिहून घेतला होता. दोनच दिवसात शेखरला श्रीयुत तिवारी आणि तोईद शेख यांचा फोन आला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर रविवारी संध्याकाळी एका हॉटेलमध्ये भेटायचं ठरलं. चित्रपट निर्मितीच्या संदर्भात शेखर साने यांची ती पहिलीच मीटिंग.
काय बोलायचं याची नक्की तयारी करूनच शेखर मीटिंगला गेला. तोईद शेख आणि तिवारी दोघंही दादरच्या प्रीतम हॉटेलमध्ये वेळेच्या आधीच पोचले होते. त्यांच्याकडे एक स्टोरी, स्क्रिप्ट रायटिंगचं मोठं बाड आणि एक तरुण आणि एक मध्यमवयीन स्त्री अशा दोन स्त्रिया सहाय्यक म्हणून आल्या होत्या. शेखर सानेला हॉटेलमध्ये जायला उशीर झाला होता. आपली कार घेण्यापेक्षा शेखरनं ट्रेननंच जाणं पसंत केलं. आपल्या हातातली बॅग सावरत आणि घाम पुसत पुसतच त्यांना हॉटेलमध्ये प्रवेश केला. नमस्कार शेखर साहेब, मैं आपकी पहचान करा देता हूँ, तोईद शेखनं सुरुवात केली. मिस्टर तिवारी को तो आप जानते ही हो, और ये है शबाना, स्क्रिप्ट राइटिंग में मुझे मदद करती है, और ये कल्याणी सिंह अपने को असिस्टेंट और एक्स्ट्रा आर्टिस्ट लगते हैं ना, उसकी कॉन्ट्रैक्टर है. ये फिल्म इंडस्ट्री से कई सालों से जुड़ी हुई है. हा एवढा मोठा ताफा बघितल्यावर शेखर मनातल्या मनात जरा दचकलाच. अजून कशात काही नाही आणि एकदम स्क्रिप्ट कॉन्ट्रॅक्टर. संपूर्ण आयुष्य मध्यमवर्गीय म्हणून काढल्यावर हे सगळं पहिल्याच दिवशी म्हणजे जरा अतिच होतं. पण शेखर सानेनं ठरवलं होतं, काहीही झालं तरी यानंतर माघार नाही. जेवणाच्या टेबलावर तोईद शेखनं चार पाच कथा ऐकवल्या. ये बहुत अच्छी स्टोरी है, ये पिक्चर बहुत चलेगी, अरे ये तो जुबिली हिट है, असे कमेंट्स मधून मधून चालूच होते. त्याच्या जोडीला शबाना आणि कल्याणी सिंगचं छातीवरून पडणारा दुपट्टा परत परत सारखा करण्याचं काम चालूच होतं. निवडलेल्या दोन कथा परत वाचायच्या ठरवून सगळेजण उठले. अर्थात भावी निर्माता म्हणून हॉटेलचं बिल शेखरनं दिलं. निघताना कल्याणी सिंगनं शेखरचा हात हातात घेतला आणि अगदी आजिजीनं सांगितलं, देखो शेखर साहब, इतने कम बजट में जूनियर असिस्टेंट लेकर आऊँगी कि आप देखते रहना. मुझे कॉन्ट्रैक्ट देकर आप एकदम बिंदास्त हो जाओ. काय पण लागले ना तर फोन करा. तिचे ते गोड गोड हिंदी मिश्रित मराठी आणि सारखा छातीवरून घसरणारा दुपट्टा पाहून शेखर तर पागलच झाला होता. एक दोन महिने मीटिंग झाल्या. काहीतरी वेगळं म्हणून बिल मिस्टर तिवारीनं दिलं होतं. कथा नक्की ठरत आली होती. शेखरनं जवळजवळ वीस हजार प्रत्येकी ॲडव्हान्स दिले होते. शेखरचा हा प्राथमिक खर्च सत्तर हजारच्या आसपास पोचला. कथा आणि आर्टिस्टच्या संदर्भात फोनही सुरू होते. परंतु गोड बोलण्यानं शेखरला पागल करणारी कल्याणी सिंग आता मात्र फोनच उचलत नव्हती. मोबाईल स्विच ऑफ लागत होता. सर, मेरे को नहीं लगता कि अब वो वापस आएगी, अब भूल जाओ उसे, तोईद म्हणाला. और उसको दिया हुआ ॲडव्हान्सला पण विसरा साहेब आता.
तोईद शेखचं परखड पण खरं बोलणं शेखरला मात्र आवडलं नाही. अरे पण आता ज्युनियर आर्टिस्ट आणि कॉन्ट्रॅक्टरचं काय? शेखर साहेब, काळजी नका करू, सगळं काही ठीक होईल. यावेळी मी दुसरा विश्वासू माणूस घेऊन येतो, पैशा पैशाचा हिशोब देईल तो. तोईद शेखच्या बोलण्यानं शेखरला जरा धीर आला. चित्रपटाच्या मुहूर्ताच्या अगोदर पन्नास साठ हजारांचा चुना लागला होता. शेखर साने आता खूपच सावध झालेला. प्रत्येक कामाचं डिटेलिंग करत होता. चित्रपटाचा मुहूर्त होण्याअगोदर cameraman, assistant director, manager, editor, art director, संगीतकार, पटकथा लेखक, जाहिरात या सगळ्या अंगांचा आणि तंत्रांचा व्यवस्थित आढावा शेखर घेत होता. त्याला हवे वाटणारे तंत्रज्ञ तो ठेवत होता. तोईद शेख आणि तो आता चांगलेच मित्र झाले होते. आठ दहा दिवसात बसून दोघांनी बजेट फायनल केलं. शेखरच्या मते वीस पंचवीस लाखामध्ये चित्रपट तयार व्हायला हवा होता. Indoor shooting, outdoor shooting, location, लोकेशनवर सगळ्या सुखसोयी, हॉटेलचं बुकिंग, जेवण इत्यादी सर्वांचा यथासांग विचार केला गेला. महत्त्वाचं म्हणजे चित्रपटातले कलाकार, सहकलाकार आणि हे सगळं ठरवताना तोईद शेख आणि शेखरची त्याबद्दल सविस्तर चर्चा झाली. चित्रपट सेटवर जाण्याअगोदर शेखर सानेनं जी चार पाच चित्रपटांची प्रत्यक्ष सेटवर जाऊन पाहणी केली. त्या चित्रपटात साईन केलेल्या कलाकारांच्या मदतीनं शेखर साने स्वतः सेटवर अगदी सराईतासारखा फिरत होता. त्याचा आत्मविश्वास प्रचंड वाढला होता. तोईद शेखच्या पूर्वीच्या बोलण्यातल्या शेखर साहेब आणि आता येणारा शेखर साहेब या शब्दांमध्ये आदब होता, मान होता. Light, sound, action, take one. निर्माता दिग्दर्शक शेखर साने थाटामाटाच्या मुहूर्तासहित शेखर सानेचा चित्रपट सेटवर गेला. दीड दोन महिन्यांच्या कालावधीत चित्रपट बऱ्यापैकी तयार झाला होता. सेटवर उठणं बसणं, जेवणाची सुट्टी, कलाकारांशी गप्पा, दिवसाचं शूटिंग पूर्ण झाल्यावर चित्रपटावर चर्चा, सगळं सगळं त्याच्या अंगवळणी पडत चाललं होतं. एक रुटीन शेड्यूल. पण या सगळ्या दिनचर्येमुळं शेखर घरापासून मात्र हळूहळू दूर होत चालला होता. रोज रात्री शूटिंगनंतर इतरांना दारू पाजताना शेखर स्वतः कधी प्यायला लागला हे त्याचं त्यालाच कळलं नव्हतं. रात्री उशिरा घरी येणं आणि सकाळी लवकर कामानिमित्त बाहेर पडणं, रविवार आणि सुट्टीच्या इतर दिवशी चित्रपटावर चर्चा ओघानं चाली. आजूबाजूला दहा पंधरा लोकांचा गराडा. अरे शेखर साहब, फिल्म बहुत अच्छी बन रही है, जरूर हिट होंगी. अशा वाक्यांपासून ते और थोडा काम करना पडेगा शेखर साहब, किंवा क्या डांस सिक्वेंस है, लाजवाब, और पिक्चर तो गाने के ऊपर ही चलेगी. पिक्चर चालेल तेव्हा चालेल, पण शेखरचा बँक बॅलन्स मात्र चालता चालता आता बंद व्हायला आला होता. चित्रपटाचं ठरवलेलं वीस पंचवीस लाखाचं बजेट दोन तीन महिन्यातच उडालं होतं. अरे तोहिद भाई, कोई फायनान्सर है ना, तू बोल रहा था ना?
तेरे पहचान का कोई है? जल्दी कर यार, बहुत मुश्किल में हूँ. सगळ्या कलाकारांच्या डेट्स मिळण्यात नाकी नऊ आले. काही सुचत नाही. कुणीही पैसा द्यायला तयार नव्हतं. शेवटी शेवटचा उपाय करायचं शेखरनं ठरवलं. चित्रपट पूर्ण करायचाच. मुलांच्या आणि बायकोच्या नकळत घर घाण ठेवलं आणि त्यानं पैसे उभे केले. पुढचे चार महिने अहोरात्र मेहनत करून चित्रपट पूर्ण केला. एडिटिंग, डबिंग सगळ्या तंत्रांसह चित्रपटाची रिळं तयार झाली. निर्माता दिग्दर्शक शेखर साने. त्याच्या आयुष्यातलं एक स्वप्न पूर्ण झालं होतं. शेखर सानेचा हा पहिला वहिला प्रयत्न. चित्रपट सर्वार्थानं तयार झाला. सगळ्या अडीअडचणींवर मात करून तयार केलेल्या त्या सिनेमाच्या रिळाकडे बघून शेखर फक्त हसला. पूर्णत्वाला नेलेल्या ध्येयाच्या कामाचं एक समाधान त्याच्या चेहऱ्यावर होतं. आठ दहा दिवस असेच गेले. तोईत क्या हुआ? नहीं साहब, कोई डिस्ट्रीब्यूटर नहीं मिल रहा है, थिएटर नहीं मिल रहा है. क्यों, काय झालं? नवीन दिग्दर्शक, नवीन कलाकार, कोणीच रिस्क घ्यायला तयार नाही साहेब. अरे आता काय करायचं मग? एवढे मोठे कर्जाचे डोंगर उभे केलेत मी. मित्र, नातेवाईक, मिळेल त्याच्याकडून पैसे घेतले. मैंने कहा था पिक्चर चलेगी तो वापस करूंगा. पिक्चर चलेगी लांब राहिलं, कोणी थिएटर द्यायला तयार नाही, कोणी चित्रपट दाखवायलाच तयार नाही. काय करायचं बोल तोही बोल ना, आता काय करायचं? एक उपाय आहे साहेब, आपणच वितरक बनूया, आपणच लावूया आपला चित्रपट थिएटरमध्ये. शेखर सानेकडे काही पर्यायच नव्हता. अजून दहा पंधरा लाख. असंख्य चढउतारांचा सामना करत एकदाचा शेखर सानेचा चित्रपट पडद्यावर झळकला. शुक्रवार, शनिवार आणि रविवार शेखरच्या आशा वाढलेल्या. पेपरमध्ये छापून आलेले रिव्ह्यू रिपोर्ट बरे होते. तोईदला त्यांना फोन केला. तोईद, क्या हुआ? कुछ नहीं साहब, कुछ बुकिंग नहीं है, पिक्चर फ्लॉप लगता है. लेकिन रुको सर, अभी भी आशा है कि पिक्चर चलेगी, जरूर चलेगी. तोईदच्या बोलण्यातली खोटी आशा. शेखर सानेच्या डोळ्यासमोर अंधार. काय तोंड दाखवू, कुणाला काय उत्तर देऊ? फायनान्सरचे फोन खणखणत होते. कोणताही फोन उचलायचा तर छातीत धस्स होत होतं. मोबाईल स्विच ऑफ करून शेखरनं बॅग भरली आणि तो घराबाहेर पडला. शेखर साने, शेखर साने, एकच जल्लोष. अरे क्या पिक्चर बनाई है.
पहिलीच पिक्चर यार जबरदस्त हिट है, जबरदस्त. पहिल्याच आठवड्यात न चाललेल्या पिक्चरला दुसऱ्या आठवड्यात लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. अफाट गर्दीत प्रत्येक थिएटरवर हाऊसफुल्लचं बोर्ड. कालाय तस्मै नमः. पब्लिकचा काही भरोसा नाही हेच खरं. तोही शेख शेखर साहेबला फोन करून थकला. शेखर साहेबचा फोन स्विच ऑफ लागत होता. ही आनंदाची बातमी कधी एकदा शेखर साहेबांना सांगेन असं तोईदला झालं होतं. घरी येऊन तोईदनं शेखर साहेबची चौकशी केली. घरच्यांना काहीच पत्ता नव्हता. त्यांना वाटलं नेहमीप्रमाणे कुठेतरी बाहेर गेले असतील. शेखर सानेला घर सोडून आता जवळजवळ चार पाच दिवस झाले होते. तोईद आणि सानेच्या घरच्यांनी आता मात्र ठरवलं की पोलीस कंप्लेंट करणं जरुरीच आहे. शेखर साने गेले कुठं? कुणी किडनॅप वगैरे तर केलं नाही ना? काही बरं वाईट तर झालं नसेल ना? असं अनेक प्रश्न त्यांच्या मनात घोंगावत होते. आणि आता तर मीडियावालेसुद्धा येऊ लागले होते. का गए शेखर साने? शेखर साने यांच्या कुटुंबातले लोक, तोईद शेख या सगळ्यांचे चेहरे आता बातम्यांमधून दिसू लागले होते. टी व्हीवर सगळीकडे चर्चा होऊ लागली. कहाँ गए शेखर साहब? अखेर शेखर साने सापडले. शेखर साने यांचा पहिला बाईट मिळवण्याकरता मीडियावाल्यांची प्रचंड गर्दी, धडपड, धक्काबुक्की होत होती. सापडले, शेखर साने सापडले. शहरापासून दूर एवढ्या लांबवर कसलीच विशेष सोय नसलेल्या त्या जुनाट हॉटेलमध्ये मीडियाचा कॅमेरामन आणि इंटरव्ह्यू घेणारी ती मुलगी. पहिल्या मजल्यावर शेखर सानेच्या त्या खोलीबाहेर. खोलीतून कसलाच आवाज नाही. दरवाजा लोटलेला. धीर करून त्या मुलीनं तो दरवाजा ढकलला आणि सिगारेटच्या धुरांना कोंडलेल्या त्या खोलीत जरा अस्पष्ट दिसत होतं. एक व्यक्ती खुर्चीवर टेबलावर डोकं टेकून बसली होती. टेबलाच्या बाजूला एक अर्धवट भरलेला ग्लास आणि बाजूला पूर्ण पिऊन संपवलेली एक दारूची बाटली पडली होती. कुठून तरी मागून जुन्या हिंदी गाण्याचे सूर ऐकू येत होते. जिंदगी देने वाले सुन, तेरी दुनिया से दिल भर गया, मैं यहाँ जीते जी मर गया, जिंदगी देने वाले सुन. आणि आणखी एक आवाज मागून येत होता, जिन्यावरून धावत धावत वर येणाऱ्या तोईद शेखचा. शेखर साहब अपनी पिक्चर चल गई, शेखर साहब अपनी पिक्चर चल गई, शेखर साहब.
सिनेमा ही कथा आपण ऐकलीत. लेखक चंद्रशेखर टिळक. त्यांचा mobile number nine three double two four zero double three eight two. असंही घडू शकतं. या कथासंग्रहातली ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.